अरे हमारी यूट्यूब फैमिली, आ जाओ जल्दी live. Lots of love YouTube. लहरा दो लहरा दो मेरे रंगीले रंग दीवानी, परी गुड़िया है परियों की रानी, मेरी दीवानी। या लवकर लवकर लाईव्ह वरती चला, खूप दिवसांनी आजपासून डेली. या लवकर लवकर चला लाईव्ह वरती.
नमस्कार सगळ्यांना. सगळ्यांना म्हणलं ते पाचच लोक आहेत. लवकर लवकर लाईव्ह ला या, चला. चला या लवकर लाईव्ह वरती. चला, कसे आहात सर्वजण? सगळ्यांची जेवण झाली का? आमचं तर बनतंय अजून. लाईव्ह वरती त्याच्यासाठी येते, तुमच्यासोबत गप्पा मारता यावा आणि जेवण बनवता बनवता तुमच्यासोबत लाईव्ह वरती असते. डेलीच आहे, न्यू न्यू, नवीन असं काही नाही आहे. तुम्ही, मी आणि लाईव्ह. चलो बोला काहीतरी कुणीतरी, गप्पच बसायचंय तसं पण सांगा. चला या, चला लाईव्ह वरती या, चला सगळ्यांनी या. सगळ्यांची जेवण वगैरे झाली का? नसून झाली तर जेवण करून या लाईव्ह वरती, पण या. कसं फालतू जोक मारला मी, it's okay. Live असते जोक मारायला. अरे या लवकर लवकर, चला, काय टाइमपास तुम्ही करताय.
लहरा दो लहरा दो. रमेश जाधव, रामकृष्ण हरी दादा. सुहास जगताप, हॉट काय हॉट? हॉट म्हणजे गरम की डब्ल्यू एच ए what म्हणजे काय नक्की? काय काय म्हणायचं? लवकर लवकर बोला. चला, भोजन केलं का तुम्ही? भोजन नाही केलं आम्ही, अजून करायचंय. आमची जेवण बनवायचा टाइम आहे हा आमचा. चार पाच. अं, सागर गीते, काय बनवताय जेवायला? विलास पवार, नाही जेवण केलं, जेवण बनवतीये. काय बनवतीये? भात शिजवायला ठेवलाय आत्ता. तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण? जेवण नाही झालं आमचं, एवढं लवकर जेवण नाही होत. आत्ताशी बनवायला सुरुवात केली, दहा साडे दहा पर्यंत ते होऊन जाईल. लेट जेवतो आम्ही, त्याच्यामुळं लेट जेवण. The sky is limited. No, the sky is not limited. मी राहते मुंबईला. Okay, sky is not limited. आकाश कधीच लिमिटेड नाही आहे, अथांग येते समुद्रासारखं. जेवण बनवती आणि काय करणार आहे? आताच तर बोलले मी, तू जेवण बनवतीये आणि तुमच्याशी बोलतीये. मी राहते मुंबईला बरं का, मुंबईकर आहोत आम्ही. अं, जेवण बनवते जेवण. तुमचं सगळ्यांचं झालं का जेवण? असं मी विचारलं. ॲटलिस्ट रिप्लाय तरी द्या, हो, हा, नाही, एक्स वाय झेड. जसं समुद्राला लिमिट नाहीये तसं आकाशाला पण लिमिट नाही. भांडी घासत नाही, काहीतरी साफ करतीये. भांडी नाही घासत.
नक्कीच भांडी नाही घासत मी. पण हो, मी किचनमध्येच आहे आणि every time kitchen favourite, first love kitchen favourite आहे आपली किचन. काहीतरी साफ करते, काय साफ करते ते तर मी सांगू शकत नाही तुम्हाला. It's it's okay, मज्जा आहे. आता याच्यामध्ये काय, किचनमध्ये प्रत्येक गृहिणीला मज्जाच वाटते. आम्ही जेवण बनवतीये, या जेवण बनवतीये. तुम्ही तुमचं जेवण झालं असेल, पण मला बनवायचं. प्यायचं पाणी उकळलंय का स्वरानी? स्वरानी प्यायचं पाणी उकळलेलं नाही. अशीच आहे स्वरा. काय बोलून काही तिला फायदा नाही, तिच्या डोक्याच्या बाहेर जातं ते सगळं. ती तरी काय करणार आज. स्वरा ना दुकानात गेली, तिचं प्रोजेक्टचं सामान आणायला गेली. अरे दादा दुसरं काहीतरी बोल रे, असं नको बोलू, दुसरं काहीतरी बोल, चांगलं बोल काहीतरी. हे सगळं ऐकून बोर झाले. आपल्याला माहिती आपण कसं दिसतो ते, दुसरं काहीतरी चांगलं बोल. Hi Pilu, yes Swara is coming.
पकड.
तिथंच ठेव, तिथंच ठेव. स्वरा आणखीन एक काम आहे आता, स्वरा जाणार नाही का?
हे नाही नाही
नाहीच होते मला वाटलं.
दमून आली आहे.
तू अद्रक घेते काय ग घरातलं?
नाही. मग काय मग
मला का असं वाटतं घरामध्ये अद्रक संपत चाललंय. काय एक्सपेरिमेंट?
मी अद्रक घेऊन काय करू?
अद्रकचा काढा करून देते तुला, पी तू.
हम्म हम्म
काय?
एक बोल.
हा बोल, एक बोल.
मी आणलेले लिंबू, तू बघितली ग?
तुला तर लिंबांचं काय लोणचं घालायचंय.
हा.
स्वरा, ऐक ना, ते समोरचे तिला विचार ना अद्रक आहे का? स्वराला आहे ना, आम्ही खोकला झालाय खूप.
अरे यार,
प्लीज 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 म्हणा आंटी, नींबू है का? ये दो ना, अद्रक है का? मम्मी ने नहीं लाया.
मम्मी भूल गई.
मम्मी भूल गई. हा, असं बोलून तर बघ, दिलं दिलं तर ठीक, नाही दिलं तर ठीक, ऑप्शन नाही.
मम्मी जाणार.
मग कोण जाणार? खाली नको जाऊ, तिच्याकडे असेल तर मी खाली नाही पाठवत. आताच तू जाऊन आली, आत्ताच तीन माळा उतरून आलेली बिचारी. तुला काय काम सांगू? शेजाऱ्यांकडे कधी मागायला जायचं नाही, जात नाही. पहिल्यांदा गेली, भेटलं तर ठीक, नाही तर गेलो उडत. अभ्यास करतीये बाई, तिचं प्रोजेक्ट चालू असतं काही ना काही. आता शाळा चालू झाला, प्रोजेक्ट म्हणलं होतं मॅडम एकदम खुश. दुकानातला खर्च कसा वाढवायचा तो बघत असतो. बाकी काय म्हणता बोला public. Thank you so much. आम्ही काही लाईव्हला यायचं नाव घेत नाही, तरी पण तुम्ही येता आमच्यासाठी. थोडंसं अद्रक आहे, पण मला एवढंसं अद्रकने काही होणार नाही. मला आणखीन थोडंसं अद्रक पाहिजे. सरा राहू दे, झोपली असेल ती, मरू दे, सोड स्वरा. भाजी बनवते, गवारीची भाजी बनवलेली आहे. थोडंसं काहीतरी वेगळं बनवते, ते तुम्हाला मी लाईव्ह वरती दाखवते बनवून बाजूला.
मम्मी, पेस्ट है पेस्ट.
हा बाबू, थोडीशी दे ना तिला म्हणा.
ती बोलली ये लो पूरा ले लो पेस्ट.
हा, तिला पैसे दे मग. कितीची आहे? पाच रुपयाची दे तिला.
देतो.
बरं झालं, पाहिजे होती. पाच का दहा रुपये दे. बरं झालं तुझं वाचलं. बोलना मेरे को मम्मी मम्मी नीचे भेज रही थी तो मेरा काम बच गया. नाही झालं जेवण स्वराचं. स्वरा जेवण करायचं.
उद्या सून उद्या रविवार आहे ना. सर्व पैसे द्यायला कशी चालली. सर्व हुशार आहे माझी का. खाली जायचं, तिचा त्रास वाचला. स्वरा देऊ नये तिला पैसे.
अगं ती बोलली ठेव तुझ्याकडे लई आहे.
काय
नाही घेते ती.
तू मनापासून द्यायला गेली,
मग
मनापासून द्यायला गेलती का तू?
हा.
तुझ्या गल्ल्यातलं द्यायला गेलती का?
मग.
तुझा त्रास वाचला ना. स्वराचं जेवण नाही झालं. स्वरा जेवण झालं का तुझं? लवकर उठते लवकर.
नाही.
नाही झालं. मम्मीने जेवणच नाही बनवीत. मम्मी येती ऑफिस मधनं बसते अशीच. आणि आजकाल तर मम्मीने नवीन ट्रेड सुरू केलेला आहे. तिच्या कामावरून आलं की झोपायचं, जेवण बनवायचं नाही, काय नाही. स्वराला सांगायचं, स्वरा भात आहे का काय आहे का बघ, नसलं तर भात लावायचं आणि झोपून जायचं. हे नवीन चालू झालंय, त्याच्यामुळे लाईव्ह नाहीये, लाईव्हला येत नाही. अरे काय झालं काय माहिती, आजकाल आहे ना दिवसभर ऑफिसमध्ये बसून बसून आहे ना बॅक पेन जाम व्हायला लागले, त्याच्यामुळं.
एक्सरसाइज करायची पण नाही ऐकायचंच नाही.
हा ऐकलं, एक्सरसाइज करायची, ऐकायचंच नाही स्वराचं. आजारी पडायचे. स्वरा रोज बडबड करते, मम्मी मम्मी, नुसती झोपत राहते. पप्पा पप्पाला ओरडते, मम्मीला ओरडते. आणि स्कूल किती वाजता सुटते तिचं? स्कूल सुटते एक वाजता. बिचारी माझी स्वरा. स्वरा उशिरा उठ, लवकर उठते स्वरा सकाळी ना. मग खोकला जाम चालू झालाय, तिला अद्रक खा म्हणते, तिला खायचं नाही. तिला हे सगळं करायचं नाही. मला सांगा, तिच्या खोकल्यासाठी उपाय सांगा. जाम खोकला चालू झालाय तिला. खायचंय ना मग तिला पिझ्झा पास्ता खायचा आहे ना. डब्याला चपाती भाजी नकोय आम्हाला, फक्त पिझ्झा पास्ता.
पिझ्झा परत दिला का डब्बा?
हम्म पास्ता तर नेते ना नेहमी. हे सगळं असं न्यायचं असतं तिला, त्याच्यामुळे ना तिला नकोय.
अरे पण मग.